नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार आता एकतीस ऑक्टोबरपर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की एकतीस ऑक्टोबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर, तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार अखेर एकतीस ऑक्टोबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात उपस्थित झालेल्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याची बाजारभाव पातळी ही बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्याच्या कंडिशनला नेपाळला कांदा विक्री बंद आहे, श्रीलंकेला कांदा विक्री बंद आहे आणि बांगलादेशला कांदा विक्री ही किरकोळ प्रमाणात होत आहे. पण आपण जर एकतीस ऑक्टोबरपर्यंतचा विचार केला तर शंभर टक्के आपल्याला याच्यामध्ये सुधारणा दिसणार आहे. यामागचं कारण लक्षात घ्या, नेपाळची कांदा खरेदी पुढच्या दोन चार दिवसात सुरू होणार आहे, म्हणजे एकतीस ऑक्टोबरपर्यंत नेपाळची कांदा खरेदी पूर्ववत होणार आहे.
पंधरा ऑक्टोबर नंतर श्रीलंकेची सुद्धा कांदा खरेदी सुरू होणार आहे. म्हणजे तिथं आयात शुल्क जे वाढवले ते कमी होईल आणि त्यामुळे कांदा खरेदी सुरू होईल. आणि एक ऑक्टोबर नंतर बांगलादेशला भारतातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नसल्यामुळं त्यांची सुद्धा कांदा खरेदी प्रचंड प्रमाणात या ठिकाणी वाढणार आहे. या सर्व अनुकूल घडामोडीसह आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीच्या महत्त्वपूर्ण सणामुळे कांद्याची खरेदीही वाढणार आहे, म्हणजे मागणी वाढणार आहे. आणि दुसरीकडे उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा हा ऑक्टोबर महिन्यात संपणार आहे आणि नवीन जो खरीप हंगामातील कांदा आहे तो या ठिकाणी आश्वस्त करत नाही, कारण एक तर उत्पादन कमी आहे आणि क्वालिटी फार डाऊन आहे. या सर्व कारणांमुळे आपल्याला ऑक्टोबर महिना हा हंड्रेड पर्सेंट तेजीचा दिसणार आहे. फक्त प्रश्न एवढा आहे की तेजी किती येणार आणि एकतीस ऑक्टोबरपर्यंत जास्तीत जास्त कांदा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार. तर लक्षात घ्या मित्रांनो, कांद्याची जी सध्याची दरपातळी याच्यात कमीत कमी एक हजार रुपयाची सुधारणा होऊन कांदा बाजारभाव बावीसशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत एकतीस ऑग ऑक्टोबरपर्यंत पोहोचतील. आणि अनुकूल परिस्थितीत कांदा बाजारभाव समजा पंचवीसशे पार जरी गेला तर आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीत कांदा विक्रीचा विचार करत असाल तर दोन हजाराच्या वर जसा भाव सरकला तिथून पुढे मोठ्या प्रमाणात कांदा विक्री आपण करायला पाहिजे, कारण बिहारच्या निवडणुकांमुळे भविष्यात कांदा बाजारभाव सरकार नियंत्रणात ठेवणार आहे. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट आणि आपल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं समर्पक उत्तर. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.